निष्ठावान होतो, निष्ठावान राहणार, खासदार संजय जाधव. परभणी जिल्हा शिवसेनेचा निष्ठावान राहिला आहे. पक्ष फुटल्यानंतर आम्ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत निष्ठावान राहिलोय, पुढे देखील निष्ठावानच राहणार. असंस्कारी भाजपाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी माझी शिवसेना नकली असल्याचे सांगतात आणि दुसरीकडे गद्दार शिवसेनेच्या सोबत स्वर्गवासीय बाळासाहेबांचे नाव वापरतात. यांनी कितीही प्रयत्न केला तरी परभणी जिल्ह्यातील मतदार पैशाने विकत घेऊ शकणार नाही. हा मर्द मावळ्यांचा जिल्हा असून परभणी माझा बाल किल्लाच आहे व राहणार, असा आत्मविश्वास शिवसेना उबाठाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर सभा पार पडली. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना उबाठाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे उपस्थित होते. व्यासपीठावर खासदार संजय जाधव, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री तथा खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार राजेश टोपे, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार मीराताई रेंगे पाटील, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार सुरेश जेथलिया, काँग्रेस अनुसूचित जाती विभाग प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, जिल्हा प्रमुख विशाल कदम, मारुती बनसोडे पहलवान, माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामभाऊ घाटगे व महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की परभणी जिल्ह्याचा इतिहास मोठा आहे. येथील जनता मर्द मावळ्यांची असून कितीही संकट आले तरी माझ्या शिवसेनेसोबतच राहणार. मोदी शहा यांनी आपला नारा जय भवानी जय शिवाजी यामधून जय भवानी काढण्याचा घाट रचला आहे, पण हे कदापि होऊ देणार नाही. भाजपाने आतापर्यंत पाठीत वार केले आहे, मी आता वाघ नखे बाहेर काढले आहेत, तेव्हा यांना असली वाघ दाखवण्याचे काम लवकरच ही जनता करणार आहे. भाजपाचे नेते महिलांबद्दल अपशब्द उच्चारतात तेव्हा त्यांचे मोठे नेते गप्प बसतात. असंस्कृत भाजपा असल्याचे स्पष्ट दिसते, असा भाजपा उद्धव ठाकरेला संपवण्याची भाषा करते. महाराष्ट्रात मोदींचे नाणे चालत नाही हे लक्षात आल्यावर भाजपाने गद्दारांना सोबत घेऊन स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांचे नाव वापरण्याचा प्रयत्न चालू केला आहे. घराणेशाहीवर बोलणाऱ्या भाजपाची एकाधिकारशाही जनता खपवून घेणार नाही. त्यामुळे यावेळी परभणी जिल्ह्यात पुन्हा एकदा बंडू जाधव यांचा मोठा मताधिक्याने विजय होणार असा मला विश्वास असल्याचे उद्धव ठाकरे म्हणाले.
प्रचारसभा सुरू असताना उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनापूर्वी पावसाला सुरुवात झाली. भर पावसात उद्धव ठाकरे यांनी सभेला संबोधित केले. यावेळी त्यांनी अब की बार भाजपा तडीपार असा नारा दिला. माझे दोन मावळे गड राखणार. परभणीतील तुम्ही शिवसैनिक एकनिष्ठ आहात. माझ्या दोन्ही बाजूला दोन मावळे उभे आहेत. हे मावळे परभणीचा गड राखणार असा विश्वास माजी मुख्यमंत्री शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना पाहून व्यक्त केला. परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाही. शिवसेना प्रमुखांवर त्यांचे प्रेम आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले.
घेतली कशासाठी घेतली होती? आपलं जे मशाल गीत आहे, ऐकलं तुम्ही, त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी. जरा एकदा जोरात द्या नारा. आता त्या गाण्यातला हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे, त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा. काढायचा शब्द. अरे मी तर मोदी आणि शहांना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठा बशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना, बघा प्रयत्न करून. हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण ते म्हणतील तसं सगळं काही देश त्यांचं ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारली तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहे. हे मध्ये मुनगंटीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार. बसा, स्वतःची नखं कापत बसा. पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण या सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे. बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले, ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलाय, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना, ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जे टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत. ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, पण मोदी शाह काही बोलायला तयार नाही. महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये. आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत, आपल्या घराणेशाहीबद्दल बोलतायत. अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे. आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मतं मागण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करताय.